क्रांतीवीर बिरसा मुंडा की जय! महामानव वसंतराव नाईकांचं, महामानव वसंतराव नाईकांचं, महामानव डॉक्टर बाबासाहेबांचं.
भगवान बिरसा मुंडा यांची प्रतिमा हटवण्यासाठी बेकायदेशीर मागणी, समाज संतप्त. दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न, दोन मुख्यमंत्रीचे गावात आदिवासींवर अत्याचार. भामट्या खोटी तक्रारकर्त्यांवर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा, विविध समाजाची मागणी. पुसद तालुक्यातील गहुली या गावातील सर्व समाजातील सामाजिक, राजकीय पक्षातील नागरिकांच्या सहमतीने व उपस्थितीने तसेच ग्रामपंचायतीचे पूर्व परवानगीने व ग्रामपंचायतीच्या शासकीय अधिकारी यांच्या उपस्थितीत तसेच तक्रारकर्ते सुहास पवार नामक व्यक्तीच्या उपस्थितीत क्रांतीवीर बिरसा मुंडा यांची प्रतिमा मोठ्या कार्यक्रमाच्या आयोजनातून स्थापना करण्यात आली. परंतु त्यानंतर सदर प्रतिमा हटवण्याची मागणी महामानवाप्रतीचे द्वेष भावनेतून पवार नामक व्यक्तीने व्यक्तिगत स्वार्थासाठी केली आहे. कोणत्याही महामानवांची प्रतिमा, पुतळे, तैलचित्र हे समाज वैचारिक प्रबोधनातून समाज सुधारक मानव घडवण्याचे प्रतीक आहे. परंतु काही महाभागांची महामानवाला विरोध करण्याची, सामाजिक द्वेष पसरवण्याची प्रवृत्ती वाढत आहे. अशा महामानवांचा विरोध करणाऱ्या घटनेचा बिमोड करण्यासाठी सहविचार सभेचे आयोजन विश्रामगृह पुसद येथे दुपारी 12 ते 3 वाजेपर्यंत करण्यात आले होते. त्यानंतर महामानवाला विरोध करणारी प्रवृत्ती ठेचून काढण्यासाठी बौद्ध, मुस्लिम, बंजारा, मराठा, आदिवासी व इतरही समाजाने नागरिक सहभागी होते. बिरसा मुंडा ब्रिगेड, भीम टायगर सेना, बिरसा क्रांती दल, आदिवासी विकास परिषद या सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट, MIM, Shiv Sena Uddhav Thackeray गट, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या राजकीय पक्षांचे नेते देखील यांनी शेकडोंच्या संख्येने उपस्थित राहून उपविभागीय अधिकारी पुसद व पोलीस निरीक्षक पुसद ग्रामीण यांना निवेदन देऊन दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या गहुली येथील सुहास पवार याच्यावर ॲट्रॉसिटीसह विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणी केली आहे. यावेळी गहुली येथे होत असलेल्या आदिवासी समाजावरील अत्याचाराचा पाढाच महिलांनी पोलीस व उपनिरीक्षक राऊत यांच्या समोर वाचला.
चौकशी करावंच लागेल ना पहिले, का एकदम तुम्ही काय
तुम्हाला पुरावे दिले ना साहेब.
आम्ही व्हेरीफाय करू, असं नाही करू.
व्हेरीफाय कशाची करणार आहे तुम्ही?
हे बघा मावशी, तुम्हाला जे सांगितलं मी तुम्हाला ते तिथे ते सांगितलं, इथे सांगणार, यांना फक्त सांगतो मावशी, तुमचा सगळ्यांचा अर्ज घेतलेला आहे.
तक्रारीवरून गुन्हा दाखल होते सर्व साहेब.
लागल्यास मी थोड्या वेळात थोडं इथे येतो, भेट देतो. आमचे SP साहेब पण येऊन गेले होते.
बिरसा मुंडा ब्रिगेडचे पुसद तालुका अध्यक्ष मारुती भस्मे यांच्या पुढाकारातून तसेच संभाजी सरकुंडे यांच्या अध्यक्षतेखाली सहविचार सभा संपन्न झाली. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पुसद शहर अध्यक्ष साकिब शाह यांनी आपल्या प्रास्ताविकेतून सभेच्या आयोजन नियोजनाची भूमिका विशद केली. गहुली व जनुना येथील गावकरी यांनी विचार मांडले. भीम टायगर सेनेचे जिल्हाध्यक्ष किशोर कांबळे यांनी महामानवांची प्रतिमा मलिन करणाऱ्या समाजकंटकाला धडा शिकवण्यासाठी पाठिंबा असल्याचं जाहीर केले. माजी शिक्षणाधिकारी रंगराव काळे, संजय पाटील, आदिवासी सेवक शामराव व्यवहारे, महिला ब्रिगेड अध्यक्ष वंदना मस्के, गहुलीचे कळंबे आदींनी पाठिंबापर मार्गदर्शन केले. कोणत्याही महामानवाला अपमानास्पद वागणूक खपवून घेतली जाणार नाही. कोणत्याही महामानवांनी एका जाती धर्मासाठी काम केले नसून समग्र मानव जातीसाठी कार्य केले. त्यामुळे क्रांतीवीर बिरसा मुंडा यांची स्थापन असलेली प्रतिमा काढून टाका अशी तक्रार देणे म्हणजे विटंबना करण्याचे कृत्य आहे. अशा प्रवृत्तीला वेळीच ठेचण्याची गरज आहे. त्यासाठी अशा भामट्यांवर गुन्हे दाखल केले पाहिजे. असे अन्याय करणाऱ्यांची गय केली जाणार नाही. 2 तारखेपर्यंत गुन्हे दाखल न झाल्यास तीव्र मोर्चा आंदोलन करणार असल्याची घोषणा बिरसा ब्रिगेडचे तालुकाध्यक्ष मारुती भस्मे यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना केली आहे.
मी बिरसा ब्रिगेड अध्यक्ष मारुती भस्मे. पुसद तालुक्यातील गवली या गावामध्ये बिरसा ब्रिगेडची स्थापना झाली आणि त्या ठिकाणी गावकऱ्यांच्या मागणीनुसार आणि ग्रामपंचायतने दिलेल्या परवानगी आणि नमुना ड नुसार त्या ठिकाणी तैलचित्राची स्थापना करण्यात आली. त्या ठिकाणी 15 ऑगस्ट रोजी उद्घाटन सुद्धा मोठ्या थाटामाटात करण्यात आले. परंतु आदिवासी समाजाविषयी जातीय द्वेष भावना ठेवणारा सुहास पवार हा सुद्धा त्या कार्यक्रमात होता. त्यांनी त्या कार्यक्रमाच्या नंतर म्हणजे 15 ऑगस्ट नंतर 5 सप्टेंबरला एक तक्रार दाखल केली आणि बिरसा मुंडाचे तैलचित्र हटवण्यासाठी बेकायदेशीर मागणी केली. आमचे दैवत क्रांतीवीर बिरसा मुंडा यांच्याबद्दल असे आक्षेपार्ह वक्तव्य केल्यामुळे आमच्या भावना दुखावलेल्या आहेत आणि या ठिकाणी जे बिरसा मुंडाचं तैलचित्र जर हटवण्यासाठी मागणी होत असेल, तशी हिंमत होत असेल तर एखाद्या महामानवाचा हा अपमान आहे आणि हा ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल होतो. परंतु या ठिकाणची पोलीस यंत्रणा यांना गावामधील दहशत ही माहीत नाही की काय, की यांची गोपनीय यंत्रणा झोपली की काय, की त्यांना 5/9 गावामध्ये दंगल होते अशा प्रकारचे वक्तव्याची लेखी तक्रार पोलीस स्टेशनला संबंधित या भामट्याने सुहास पवारने देऊनही पोलीस कोणतीही दखल घेत नाही. त्यामुळे सर्वच जण दहशतीमध्ये आहेत. आदिवासी समाजामध्ये दहशत पसरून हा सुहास पवार काय साधणार आहे, आदिवासी समाजाला गावात नको अशी त्याची भावना आहे. आदिवासी समाज सन्मानाने वागला नाही पाहिजे अशी त्याची भावना आहे. अशी द्वेष भावनेने त्यांनी ही तक्रार केलेली आहे आणि याचे सर्व पुरावे घेऊन आम्ही पोलीस स्टेशनला आज तक्रार दिली. परंतु ॲट्रॉसिटी सारखा गंभीर गुन्ह्याची तक्रार पोलीस स्टेशन पुसद ग्रामीण यांनी चौकशीमध्ये ठेवलेली आहे.
एखाद्या गंभीर गुन्ह्याची तक्रार चौकशीत ठेवणे हा सुद्धा एक मोठा गुन्हा आहे. म्हणजे त्या आरोपीला समर्थन, जातीय द्वेष भावना निर्माण करून दोन समाजात तेढ निर्माण झाल्यानंतर, एखादा दंगा झाल्यानंतर पोलीस कारवाई करणार का, असाही एक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. कारण या ठिकाणचे सर्व महिला पुरुष सर्व गावात करी आलेले आहे, तर त्यांच्यामध्ये दहशत निर्माण झालेली आहे आणि या पोलिसांच्या 5/9 नंतरच्या कृत्यामुळे यांच्या पोलिसांबद्दलची प्रतिमा मलिन होत आहे आणि यावर त्वरित कारवाई दखल न झाल्यास या पोलीस प्रशासनाविरुद्ध येत्या 2 ऑक्टोबर रोजी आम्ही तीव्र स्वरूपाचे मोर्चा काढून आंदोलन करणार आहोत. आणि विशेष बाब म्हणजे दोन मुख्यमंत्र्यांचे गाव हे गवली आहे आणि असे असतानाही सुद्धा आदिवासींना सन्मानाची वागणूक मिळत नाही, त्यांच्यावर तुच्छतेची वागणूक मिळते, ही खूप खेदाची बाब आहे. या ठिकाणी लोकप्रतिनिधी आहे, त्यांनी या बाबतीत दखल घ्यायला पाहिजे. जो भामटा उल्हास सुहास पवार आहे त्याला समजवायला पाहिजे, परंतु हे त्याला बळ देत आहेत का असाही प्रश्न, असा संभ्रम आमच्या मनात यायला एक कारण झालेला आहे. कारण 5/9 पासून एक माणूस गवलीमध्ये एवढी मोठी तक्रार करतो आणि त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी कोणतीही दखल घेत नाही. मग हे लोकप्रतिनिधीचं काम नाही का? मग एखाद्या आदिवासीचा मर्डर झाल्यानंतर, दंगल भडकल्यानंतर पोलीस आणि इथूनचे लोकप्रतिनिधी कारवाई करणार का? तर परंतु या ठिकाणी आजच्या निवेदनामध्ये मी सर्वांचे धन्यवाद मानेल की महामानव कोणत्या एका जातीपुरता मर्यादित नसतो. या ठिकाणी मुस्लिम समाजाचे, बौद्ध समाजाचे, मराठा समाजाचे, विशेषतः बंजारा समाजाचे लोकांनी सुद्धा एका महामानवाचे तैलचित्र हटवण्याच्या एका घटनेबद्दल निषेध नोंदवण्यासाठी आमच्या या आव्हानाला त्यांनी साथ दिली. मी सर्वांचे या ठिकाणी धन्यवाद मानतो. परंतु आदिवासी विरुद्ध जर कोणी कारवाई करत असेल, कोणी उचापत्या करत असेल तर त्याला ठेचल्याशिवाय राहणार नाही. आणि या ठिकाणी जे कारवाई झाली नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन आम्ही बिरसा ब्रिगेडच्या माध्यमातून या ठिकाणी करणार आहोत, एवढी या ठिकाणी ग्वाही देतो.
हा, माझं नाव कमला रामपूर बुढगे. आम्ही राहणार गवली. आम्ही बिरसा मुंडा स्थापना केली आणि एक वर्ष झालं होतं आम्हाला अशी काठी उभी करून, तोपर्यंत काही नाही म्हणले. 2 वर्ष झाले, दुसऱ्या वर्षी ज्योत बांधलं तेव्हा काही नाही म्हणले. ज्या ज्या दिवशी आम्ही 15 ऑगस्टाला त्या बिरसा मुंडाची स्थापना केली, ते स्थापना केल्यावर त्यांना आम्हाला आणि तेच माणसं जिलेबी चिवडा खाऊन स्वागताला हजर राहून नाही का, तेच माणसं उलट आमच्यावर तक्रार करायले, नोटिसावर नोटिसा पाठवायले. आम्ही आमचं जिना हराम केलं जाईना आता.
काय म्हणून
बिरसा मुंडा ते हटवा म्हणून.
हटवा म्हणून.
हो, हटवा म्हणून. तर आम्ही म्हणलं आम्ही हटवत नाही, त्याला कोणी हटवू शकत नाही असं म्हणून सांगितलं त्याला. ते तरी गाव नमुना झालेला होता आमचा, तरी म्हणते तुम्ही कोणाला परवानगी मागितली, कोणाला जागा मागितली? आम्ही म्हणलं ग्रामपंचायतला जागा मागितली, कोणाला विचारलं? असे घडी घडी निवेदन द्यायले आम्हाला, पत्र पाठवायले, चित्र ते हटवून टाका म्हणून बिरसा मुंडा. मग आम्ही कुठपर्यंत साईन करायचं म्हणून आम्ही आता पोलीस स्टेशनला आलो, ते पण आम्हाला न्याय द्यायले नाही.
त्याचं काय म्हणणं आहे?
ते म्हणते तर चौकशी करतो म्हणते, तर चौकशी कर. आम्ही म्हणालो आम्हाला चौकशी पाहिजे नाही, तुम्ही न्याय द्या. उद्या कमी जास्त झालं,
बोला बोला.
आमचे लेकरं कुठे फिरायला जाते तर भाकरी खात नाही तर त्याला धमक्या देते तर, हं? मग आम्ही काय, आम्हाला न्याय पाहिजे.
तक्रार करणारा व्यक्ती, त्याचं नाव सांगा.
सुहास पत्रकार.
बरं, कुठलचा आहे रहिवासी?
गवली.
गवलीचा.
हा, याचा आम्हाला न्याय पाहिजेतच.
बरं.
हो.
आता जे नाईक घराणे यांचं जे गौली आहे, सर्वाधिक मुख्यमंत्री पद ज्या गौलीला लाभलेलं आहे, त्याच गावामध्ये जे आदिवासी समाज आहे या समाजावर मोठ्या प्रमाणावर अन्याय होत आहे.
हो. हा. हो.
तर त्याबद्दल तुम्ही कशा प्रकारे सांगसाल? म्हणजे तुम्हाला शासनापर्यंत नेमकं तुम्ही तुमच्या भावना कशा प्रकारे पोहोचाल तुम्हाला न्याय मिळवण्यासाठी?
आम्ही बिरसा मुंडा समोरच्यानच समोर चाललो आता. आम्हाला तेवढा हेच नव्हता, आम्ही घराबाहेर पडलोच नाही आतापर्यंत. हे बिरसा मुंडाच्या ना आम्ही बाहेर पडायलो. हा, आम्हाला आतापर्यंत बाहेर जायची गरजच नव्हती, पण हे बिरसा मुंडा चित्र हटवायले म्हणून आम्ही बाहेर नाही पडलो.
मी रेणुका देवराव होलगरे, राहणार गवली, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. गवली गावात राहते मी. आमच्या मुलावर खूप अन्याय व्हायला बिरसा मुंडाबद्दल. जिल्हा परिषदच्या समोर, ग्रामपंचायतच्या समोर बिरसा मुंडा मांडला, त्याच्यामुळं लेकराला खूप त्रास व्हायला. दबाव टाकायला लेकराला बंजारी नोटीस पाठवली आणि खूप त्रास द्यायले, बायावर बी दबाव टाकायले. कुठं पण अडवतो आणि मारतो म्हणायले. तुम्ही एकटे जर दिसले तर तुम्हाला मारून टाकतो असे म्हणायले. सुहास पत्रकार ते आहे माणूस, त्यांना पण नोटीस टाकलेली आहे. म्हणून आम्ही इथं पोलीस स्टेशनला आलो अन्याय व्हायला म्हणून न्याय मागायसाठी. तर हे न्याय बी द्यायले नाही पोलीसवाले आणि आम्हाला म्हणते तुम्ही जा, आम्ही येतो तुमच्या मागं.